बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. पुण्यामधून पुण्याच्या नवले पुलावर भीषण अपघात झालाय. दोन कंटेनरची एकमेकांना धडक बसल्याची माहिती आहे. तर कंटेनरच्या धडकेनंतर या ठिकाणी आग लागल्याची माहिती ही समोर येते आणि ती दृश्य आपण बघू शकतोय. दोन कंटेनरमध्ये कार सुद्धा अडकली होती. अपघातामध्ये काही जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जाते आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी अभिजित पोते हे थेट पुण्यावरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अभिजित, काय सांगाल? आग लागल्याचं दिसतंय, दोन कंटेनर कार अडकल्याची माहिती आहे, सध्याची काय स्थिती आहे इथे?
परा, पुण्यातल्या नवले ब्रिजवर पुन्हा एकदा भीषण अपघात झालेला पाहायला मिळतोय. सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे या अपघातात जवळपास पाच जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. तर पंधरा ते वीस जण या अपघातात गंभीर जखमी झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पाच जणांचा मृत्यू दुर्दैवी मृत्यू या अपघातात झालाय. या सगळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की हा जो नवले ब्रिज आहे हा नवले ब्रिज अपघातग्रस्त ब्रिज आहे. अनेकदा या नवले पुलावर अपघात होतात आणि आज जो अपघात झालाय, दोन कंटेनर एकमेकांना धडकले, त्या कंटेनरनं पेट घेतला आणि या कंटेनरच्या मध्ये एक चारचाकी होती आणि या चारचाकीमध्ये एक कुटुंब असल्याचं बोललं जातंय आणि याच कुटुंबातल्या पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू जो आहे तो झाला असल्याचं सांगितलं जातंय. तर पंधरा ते वीस जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत. अग्निशमन दलाचे जवान, अग्निशमन दलाच्या गाड्या आता या अपघातस्थळी दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आहे, प्रयत्न सुरू आहे. हा सगळा साताऱ्याकडनं पुण्याकडून येताना ही सगळी कॅज्युअलिटी झालेली पाहायला मिळते आणि याच अपघातात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पुणे पोलिसांनी दिलेली आहे. आणि आता जी वाहतूक आहे ती देखील मोठ्या प्रमाणात वळवण्यात आलेली आहे. तर दुसरं म्हणजे या सगळ्या जो आहे तो भीषण अपघात जो झाला तो एका कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यानं झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. दोन कंटेनर होते, त्या दोन कंटेनरचा अपघात झाला, म्हणजे एका कंटेनरला दुसरा कंटेनर पाठीमागून येऊन धडकला आणि हा कंटेनर धडकत असताना मात्र चार चाकी कार या दोन कंटेनरच्या मध्ये अडकली आणि पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती आता प्रशासनाकडून मिळते. मोठ्या युद्ध पातळीवर या सगळ्या ठिकाणी जे आहे ते काम सुरू आहे.
बरोबर आहे
पोलीस प्रशासन आहे, अग्निशमन दलाचे जवान आहेत, स्थानिक नागरिक आहेत, क्रेनच्या साह्यानं ही सगळे ट्रक आहे ते बाजूला काढण्याचं काम सुरू असल्याचं कळतंय. अग्निशमन दलाच्या जवानाकडून या सगळ्या जे मृत्यू झालेले आहेत त्यांना बाहेर काढण्यात यश आले, पण जे जखमी आहेत त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केले आणि अनेक जणांची परिस्थिती आता नाजूक असल्याचं देखील बोललं जातंय.
बरोबर आहे अभिजित,
आता पुणे पोलिसांकडून ऑफिशियली काय सांगण्यात येतं हे पाहणं.
बरोबर आहे अभिजित. काय नेमकं पोलीस सांगतात ते बघावं लागेल आणि याचे अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर ही दृश्य आहेत पुण्यामधली. पुण्याच्या नवले ब्रिजवर हा अपघात झाला आहे आणि त्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली होती. दोन ट्रकची एकमेकांना धडक बसली आणि त्यांच्यामध्ये एक कार अडकली आणि याच कारमध्ये एक कुटुंब होतं, ते संपूर्णपणे या ठिकाणी मृत्युमुखी पडलंय की काय अशी भीती व्यक्त केली जात होती. दरम्यान कारची अवस्था नेमकी काय आहे ते आपण बघू शकतो. दोन कंटेनरमध्ये जी कार अडकलेली होती ती कार या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचं आपल्याला दिसतंय आणि त्यानंतर संपूर्णपणे राख या कारची झाल्याचंही पाहायला मिळतं आणि याच कारमध्ये जे कुटुंब होतं पाच जणांचं ते संपूर्णपणे या आगीमध्ये उद्ध्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या सगळ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. धक्कादायक अशी घटना पुण्यामध्ये घडली आहे. या ठिकाणी दोन कंटेनरची एकमेकांना धडक बसली, मात्र त्याच वेळेला एक कार या दोन्ही कंटेनरच्या मध्ये होती आणि ते जेव्हा इथं आग लागली त्यावेळेला सगळ्यात मोठा फटका त्या कारला बसलेला आहे, कारण ती कार संपूर्णपणे जळाली आहे आणि त्या कारमध्ये असलेलं जे कुटुंब होतं पाच जणांचं ते सुद्धा या आगीमध्ये होरपळून गेलं आहे. त्या सगळ्यांची राख झाल्याचं पाहायला मिळतंय. याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी अभिजित पोते हे थेट पुण्यामधून आपल्या सोबत जोडले गेले आहेत. अभिजित, काय सांगाल, याच्यामध्ये जे कुटुंब होतं ते सर्वजण नष्ट झाल्याचं आपल्याला दिसतंय. कारची दृश्य सुद्धा अतिशय हृदयद्राव हृदयद्रावक अशी आहेत. अभिजित, आवाज येतोय माझा?
फरा, मी जिथं अपघात झालाय ना, पुण्यातल्या नवले ब्रिजवरती जिथं अपघात झालाय ना, त्या अपघाताच्या बरोबर समोर आहे. याच ठिकाणी एक ते दीड तासापूर्वी हा भीषण अपघात झालाय आणि जी अपडेट मिळते ना, या अपघातात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. झालं असं की दोन कंटेनर एकमेकांना धडकले. मागचा कंटेनर जो दिसतोय त्याचा ब्रेक फेल झाल्याचं जे आहे ते प्राथमिक अहवालात माहितीत समोर आलंय आणि त्यानंतर जे आहे तो या पुढच्या कंटेनरला हा मागच्या कंटेनरवरून धडकला आणि आतमध्ये या दोन कंटेनरच्या आतमध्ये एक कार होती. ही कार दिसते आपल्याला, अक्षरशः कारचा चेंदामेंदा झालाय आणि आतमध्ये अजून देखील काही लोक अडकल्याचं बोललं जातंय. पण याच कारमधल्या तीन जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या ह्या बघा, या डेड बॉड्या देखील दिसतायत आपल्याला. या कारच्या आतमध्ये अजून देखील माणसं आहेत. ही भयानक विदारक दृश्य आहेत. ज्या डेड बॉडी होत्या किंवा ज्यांचा मृत्यू झालाय त्या अजून देखील या कारमध्ये दिसतायत आपल्याला. प्रियंका, खरं तर विदा अतिशय भयंकर दृश्य आपल्याला दिसतायत. नवले ब्रिजवरती वारंवार अपघात होत आहेत आणि आजच्या देखील अपघातात एकूण पाच जणांचा मृत्यू झालाय तर वीस जण गंभीर जखमी असल्याचं कळतंय. तर अनेक गाड्यांचं नुकसान झाले, पण त्याही पेक्षा अधिक या ज्या कारमधल्या जे मृतदेह आहेत ते मृतदेह अजूनही तसेच दिसतायत. आता हळूहळू हळूहळू हे मृतदेह जे आहे फरा ते बाहेर काढण्याचं काम अग्निशमन दलाच्या जवानाकडून केलं जाईल. पण या अपघातात ही कार अक्षरशः
मिंदा झाल्या या कारचा आणि त्यामधले हे मृतदेह आपण पाहतोय. तीन जण या कारमध्ये अडकले होते आणि त्या तिघांचाही या अपघातात फरा दुर्दैवी मृत्यू झालाय. अतिशय भयानक विदारक ही दृश्य आहेत. मृतदेह जे आहेत ते अजूनही या कारमध्येच दिसत आहेत. तीन मृतदेह या कारमध्ये आहेत तर दोन जण, एक क्लीनर या या ट्रकचा क्लीनर होता. हा नवरे ब्रिजवर आता पोलीस जे आहेत ते दाखल झालेले आहेत. अग्निशमन दलाच्या जवानाकडून आग जरी आटोक्यात आणली असली तरी अपघातात फरा पाच जणांचा मृत्यू झालाय. क्रेनच्या साहाय्यानं या हायवेवरचे जे आहेत ते गाडी, ज्या अपघात अपघातग्रस्त वाहनं आहेत ती काढली जात आहेत. पण जो जी काही जे काही दृश्य आहे किंवा जे काही अपघात आहे तो अतिशय भयंकर अपघात आहे. सीएनजी कार होती. या सगळ्या मागं नेमकं चुकी कुणाची होती, कंटेनरचा जो चालक आहे कसा हा अपघात झाला, आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत. काय झालं, तुम्ही अपघातावेळी इथं उपस्थित होता?
वरतून शिवापूरच्या बाजूने एक ट्रेलर येत होता. बहुधा त्यांचा ब्रेक फेल झालेला असावा त्या ट्रेलरचा, आणि तो येत असताना मागून एका ट्रेलरला, फोर व्हीलरला त्याने धक्का दिला. आता ती जोरात धक्का दिला आणि त्या फोर व्हीलरच्या पुढे एक ट्रेलर होता आणि त्या दोन गाड्यांच्या मध्ये ती फोर व्हीलर अडकली आणि त्याचा मोठा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतर ती भयंकर आग अशी उसळली या ठिकाणी आणि काही काही लोक जखमी आहेत, जखमींना या ठिकाणून हलवलेलं आहे आणि काही मृत व्यक्तींना काढायचं काम या ठिकाणी युद्ध पातळीवरती चालू आहे.
अडकली. किती जण मृत्यू झाले, तुम्ही होतात असं काही आकडा आहे?
अंदाजे अंदाजे पाच ते सहा जण मृत्युमुखी असायची शक्यता आहे आणि ते त्यांना काढण्याचं काम आता या ठिकाणी युद्ध पातळीवरती चालू आहे.
हा, बर. अपघात ज्यावेळेस झाला त्यावेळेस वाहतूक कोंडी पण किती गाड्या या अपघात, कारण वरून तो धडकत आला असं देखील बोललं जात आहे.
हा, वरून तो धडकत आला. अंदाजे असं अशी माहिती मिळते की मागे पाच ते सहा गाड्या असाव्या धडकलेल्या, पण मेजर या तीन गाड्या या ठिकाणी आता आहेत, अपघाती गाड्या.
बरं, आपण ही अपडेट बघतोय की आता मृतदेह काढायचं, बाहेर काढायचं या कारमधनं काम जे आहे ते अग्निशमन दलाच्या जवानांकडून सुरू आहे.
बरोबर आहे,
जी अपडेट मिळतीये, बरोबर साडेसहा ते पावणे सातच्या सुमारास हा अपघात झालाय आणि खरं तर साताऱ्याकडनं पुण्याला येणारा हा नवले ब्रिजचा जो मार्ग आहे, खेड शिवापूरकडून पुणे शहराला जोडणारा हा सगळा.
बरोबर आहे, बरोबर आहे अभिजित, अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे. याविषयीचे अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
पुण्याच्या नवले पुलावर दोन कंटेनर आणि कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आता समोर येते. हा नवले पूल आहे पुण्यातला, ज्या नवले पुलावरती आतापर्यंत अनेक लोकांना आपले प्राण गमवावे लागलेत. तरी सुद्धा या पुलावरची ही जी प्राणहानी आहे ते थांबवण्यासाठी उपाययोजना केलेल्या जात नाहीयेत आणि त्यामुळे पुणेकरांच्या मनात संताप आहे. या ज्या तीन गाड्यांचा अपघात झाला, एका दिशेनं भरधाव वेगानं धावत होत्या, एक कंटेनर चालकाच्या गाडीचा ब्रेक फेल झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे कंटेनरच्या मागून येणाऱ्या कारची आणि कंटेनरची धडक झाली. या धडकेनंतर दोन्ही कंटेनरनं अचानक पेट घेतला आणि या अपघातात पाच जणांचा होरपळून मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झालेले आहेत. अभिजित पोते आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अभिजित, जे दृश्य तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचली आहेत, अस्वस्थ करणारी ही दृश्य आहेत, पण सातत्यानं नवले पुलावरच्या या अपघातांच्या बद्दल बोललं जातं, आवाज उठवला जातो, पण काही होत नाहीये. आज हा अपघात कसा घडला, कोण जबाबदार आहे याला?
विलास, जबाबदार कुणीही असू द्या, पण पहिली मोठी आणि दुर्दैवी बातमी हीच महाराष्ट्रासाठी म्हणावं लागेल की नवले ब्रिजवर आज पुन्हा पाच जणांना अपघातात आपला जीव गमवावा लागला. आणि हा भीषण अपघात एवढा भीषण होता विलास की जे कारमधले मृतदेह आहेत ना ते अजूनही कारमध्ये आहेत. झालं असं की साताऱ्याच्या खेड शिवापूर टोलनाक्याकडून पुण्याला येणारा जो नवले ब्रिज आहे, जो गेल्या वर्षभरात जर रेकॉर्ड जर बघितलं ना तर अनेक जणांनी या नवले ब्रिजवर अपघातात आपले प्राण गमावले. तिकडून एक कंटेनर वेगाने येत होता, प्राथमिक माहितीनुसार त्याच कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि पुढचा कंटेनर जो होता त्या पुढच्या कंटेनरमध्ये आणि या कंटेनरमध्ये एक कार अतिशय हळू वेगाने चालली होती, पण मागचा मागचा जो कंटेनर आहे तो पुढच्या कंटेनरला येऊन धडकला आणि त्यामध्ये त्या दोन कंटेनरच्या मध्ये असलेली कार जी आहे ती कार अडकली आणि या कारमधल्या तीन जण जे एक फॅमिली होती, कुटुंब होतं, ते तिघ जण आणि इतर दोघांचा असा एकूण पाच जणांचा मृत्यू झाला, तर पंधरा पेक्षा अधिक जण गंभीर जखमी आहेत. गंभीर म्हणजे त्यांची ही परिस्थिती जी आहे ते नाजूक असल्याचं पुणे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. एवढंच नाही तर हे जे अपघात दिसतंय ना, अजूनही मृतदेह या कारमध्ये आहेत, ते काढण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाच्या जवानांकडून होते, पण जवळपास आठ वाहनांना हा कंटेनर धडकला आहे. इथून जो हायवे आहे ना याच्याकडं पुढं जर बघितलात ना तिकडेही काही गाड्या आहेत, त्या वाहनांना धडकत हा कंटेनर जो आहे तो पुढं आला आणि पुढं आल्यानंतर या पुढच्या कंटेनरला धडकला.
हा हा
पण दुर्दैव असं की या दोन्ही कंटेनरच्या मध्ये एका परिवाराची चार चाकी होती आणि त्याच चार चाकीमध्ये असलेल्या एकाच परिवारातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. याला जबाबदार कोण? अनेकदा खासदार सुप्रिया सुळे असतील, इथले आमदार असतील, स्थानिक नेते, आयुक्त, पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्त, कलेक्टर या सगळ्यांनी या नवले ब्रिजला गेल्या वर्षभरात भेट दिली आहे, उपाययोजना करण्याचं आश्वासन पुणेकरांना दिले, पण उपाययोजना झाल्या का तर याचं उत्तर आहे नाही.
आणि त्यामुळेच आजही सामान्य प्रवाशांना मात्र इथं नाहक जीव गमवावे लागतायत आणि हे सत्र काही थांबत नाहीये.
नितीन गडकरींनी स्वतः जे आहे ते याचं
अतिशय दुर्दैवी ही बातमी, दृश्य सुद्धा मनाला विचलित करणारी आहेत. खरं तर आपल्या घराकडे कुठे निघाली असतील ही माणसं, जे आज काळानं त्यांना गाठलेलं आहे. दोन ट्रेलरच्या मध्ये पूर्णपणे चेंदामेंदा त्या गाडीचा झाला, माणसं जळून खाक झाली. अतिशय वेदनादायी अशी ही बातमी म्हणावी लागेल.